आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
रावल संस्थांवर शोककळा. राजमाता दिलकोरबा रावल यांचं वृद्धापकाळानं निधन. दोंडाईचा नगराध्यक्ष नयनकुंवरताई रावल यांना मातृशोक. सारंगखेडा येथील ऐतिहासिक रावल संस्थानच्या राजमाता कैलासवासी दिलकोरबा छत्रसिंहजी रावल यांचं मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वृद्धापकाळानं दुःखद निधन झाले. त्या पंच्याण्णव वर्षाच्या होत्या. त्यांच्या निधनानं रावल संस्थानसह संपूर्ण सारंगखेडा परिसरात शोककळा पसरली आहे. कैलासवासी राजमाता दिलकोरबा रावल या स्वर्गीय नानासाहेब छत्रसिंहजी नागोसिंहजी रावल यांच्या धर्मपत्नी होत्या. त्या दोंडाईचा नगराध्यक्ष मासाहेब नयनकुंवरताई जितेंद्रसिंह रावल, ताईसाहेब बीना कुंवर बापूसाहेब रावल, ताईसाहेब जयराज कुंवर प्रदीपसिंहजी सिसोदिया, ताईसाहेब शर्मिला कुंवर योगेंद्रसिंहजी महारावल, दिव्यप्रभा रवींद्रसिंहजी जमादार, श्री दिग्विजय सिंह छत्रसिंहजी रावल व श्री देवेंद्रसिंह छत्रसिंहजी रावल यांच्या मातोश्री होत. तसेच महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या त्या आजी होत. राजमाता दिलकोरबा रावल या गुजरात राज्यातील साणियात संस्थानातील राजकुमारी होत्या. त्यांचा विवाह सारंगखेडा संस्थानचे राजपुत्र श्रीमंत राजे नानासाहेब छत्रसिंहजी रावल यांच्याशी झाला. राजमाता म्हणून त्यांनी परंपरा, संस्कार व सामाजिक बांधिलकी यांचा वारसा समर्थपणे जपला. त्यांनी आयुष्यभर कुटुंबियांना संस्कारांची शिकवण दिली. त्यांचं व्यक्तिमत्व सौजन्यशील, कर्तव्यदक्ष व प्रेरणादायी होते. सारंगखेडा संस्थानाची स्थापना सुमारे पाचशे वर्षापूर्वी श्रीमंत राजे देवीसिंह रावल यांनी केली. लोकाभिमुख व उदारमतवादी परंपरा राजे भगवानसिंहजी, राजे रामसिंहजी व श्रीमंत राजे नागोसिंहजी रावल यांनी पुढे चालवली. या परंपरेचा वारसा कैलासवासी नानासाहेब छत्रसिंहजी रावल व राजमाता दिलकोरबा रावल यांनी समर्थपणे जपला. कुटुंबियांना त्यांनी सामाजिक बांधिलकी, संस्कार व वारसा जपण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या पश्चात सात अपत्य, नातवंडे, पुतणे तसेच मोठा आप्त परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं रावल संस्थानच्या इतिहासातील एक तेजस्वी अध्याय संपला असून त्यांच्या स्मृती कुटुंबीय, आप्तेष्ट व समाज मनात सदैव राहणार आहेत. त्यांची अंत्ययात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता राहते घर, सारंगखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथून निघणार आहे. राजमाता दिलकोरबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.